बातमी आहे सुप्रिया सुळे यांच्या संदर्भात. सुप्रिया सुळे या बारामतीमधील पुरंदर हवेलीच्या दौऱ्यावर आहेत. सुप्रिया सुळे ह्या आता आपला प्रचार दौरा करत आहेत. बारामतीमधील पुरंदर हवेलीच्या दौऱ्यावर त्या आज आहेत. तेथील गावामध्ये ते भेटी देणार आहेत, नागरिकांशी संवाद देखील साधणार आहेत. सुप्रिया सुळे यांचा पुरंदर हवेली दौरा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, सुप्रिया सुळे यांचा बारामती दौरा आयोजित करण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने हा कार्यक्रम असणार आहे?
हो, नक्कीच. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सुप्रिया सुळे आज पुरंदर हवेलीच्या दौऱ्यावर असणार आहेत. पुरंदरमधील चांबळी कोंडीत या गावांना भेट देऊन त्या प्रचार करणार आहेत आणि आज सकाळी दहा वाजता जेजुरी या ठिकाणी ते पदयात्रा कर काढत आपला स्वतःचा प्रचार करणार आहेत.
जी
त्यानंतर संध्याकाळी हवेली फुरसुंगी भेकराई नगर येथे पाच वाजता त्या पुन्हा एकदा पदयात्रा काढणार आहेत. आज पुरंदर हवेलीमध्ये दोन ठिकाणी जेजुरी आणि फुरसुंगी या ठिकाणी त्या पदयात्रा काढत आपला प्रचार करणार आहेत. या प्रचार दौऱ्यादरम्यान
जी या प्रचारादरम्यान कोण कोण उपस्थित असेल?
नक्कीच या प्रचार दौऱ्यादरम्यान महाविकास आघाडीचे जे पुरंदर हवेली तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या प्रचार दौऱ्यात सुप्रिया सुळे यांच्यासोबत आज सहभागी ते होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात ही पदयात्रा काढली जाईल आणि पुरंदर हवेलीमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करण्यात येईल सुप्रिया सुळेंकडून असं सांगण्यात येते.
जी जी धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.